किती लोक स्वामींकडे हक्काने मागणी करतात, इच्छा पूर्ण व्हावी म्हणून नवस करतात, कधी शाल तर कधी सप्ताह करण्याचा मनोदय करतात. गुरु म्हणून समर्थांनी त्यांचा हट्ट पूर्ण करावा असा त्यांचा आग्रह असतो. किंबहुना त्याला ते आपला हक्कच मानतात आणि त्यात गैर काहीच नाही. भक्ताने वेळोवेळी आपला हक्क आपापल्या गुरूवर बजावला आहे. पुराणात असे किती दाखले उपलब्ध आहेत. पण हेच भक्त आपल्या स्वामींसाठी काय करतात? पूजा झालंच तर जप नाहीतर पोथी पारायण. उदाहरणार्थ आपल्याला आवडणाऱ्या गोष्टीचा पहिला घास घेताना किती जणांना स्वामी आठवतात? एखादी चांगली गोष्ट करताना किंवा घडल्यावर किती जण पहिल्यांदा स्वामींचे नाव घेतात? माझ्या गुरूने आज की खाल्ले असेल, आज त्यांनी त्यांची तब्येत कशी असेल हे विचार मनात येतात का? माझ्या आयुष्यात एक असा अनुभव आला जो मी आजही विसरू शकत नाही. एक साधा सर्वसामान्य माणूस असलेला मी एका साध्या मंदिरात स्वामींच्या चरणांमध्ये असलेल्या दिव्य शक्तीला अनुभवण्यासाठी गेलो होतो. ते दिवस माझ्यासाठी साधारण होते, पण त्या अनुभवाने माझे जीवनच बदलून टाकले. हे सांगण्यासाठी आधी मी एक साधा भक्त होतो. माझ्या जीवनातील कोणताही ताण, चिंता किंवा गोड गोष्टी स्वामींच्या चरणांमध्ये विसरून शांत होण्याचा प्रयत्न करत होतो. एक दिवस मी तासनतास ध्यान करत स्वामींच्या मंदिरात गेलो. समोर असलेल्या दिव्य व धुंदीला देखील मी केवळ एक साधी प्रार्थना म्हणून स्वीकारले होते. तरीही त्या दिवशी काहीतरी विशेष घडले. मी मंदिराच्या पायऱ्यांवर उभा होतो आणि स्वामींच्या मूर्तीसमोर आपले मन मान डोलवून वाहून घेत होतो. अचानक अंगावर एक गारठा आला आणि एक विचित्र कणभर थंडगार वारा जणू अंगावर फिरत असावा असे वाटले. मी शंकित होऊन इथे तिथे पाहिले, पण त्याच वेळी मला लक्षात आले की मंदिरात एकही वारा नाही. माझ्या अंतर्गत शक्तीने मला जणू एका वेगळ्या विश्वात नेले होते. स्वामींच्या मूर्तीसमोर उभा राहून मला असे जाणवले की त्यांचे अस्तित्व केवळ इथेच नाही, तर आपल्या भोवती सगळीकडे आहे. काही क्षणांच्या या गोड अनुभूतीत मला जीवनाच्या गाभ्यातला सत्याचा अनुभव आला. स्वामींच्या चरणी असलेली दिव्यता त्या क्षणाला माझ्या सर्व शरीरावर व अंगावर वावरत होती. हे अनुभवल्यावर मी स्वतःला हे काय असेच विचारत होतो. मी एक सामान्य माणूस म्हणून साध्या भाकरीवर जगत होतो, पण त्या दिवशी मी अनुभवलेल्या त्या सर्व अनुभवाने माझे अस्तित्व वेगळ्या उंचीवर नेले. तो अनुभव केवळ भौतिक नसून आध्यात्मिक होता. ते एक अलौकिक गोड अनुभव होते, जे शब्दात कसे व्यक्त करावे हे मला आजही समजत नाही. स्वामींच्या आशीर्वादाने त्या दिवशी मला जीवनाची खरी अर्थगौरवता समजली. आपल्याला जे काही मिळवायचं आहे ते आपल्या अंतर्मनाच्या शांततेतून, भक्तीच्या गाभ्यातून मिळवू शकतो. अंशतः त्या दिवशी मला असे समजले की आपले शरीर, मन आणि आत्मा या त्रिवेणीच्या संगमानेच आपण स्वामींच्या अंगी समर्पित होऊन आध्यात्मिक शांती अनुभवू शकतो. या अनुभवाने माझ्या भक्तीला एक नवा दिशा दिली. स्वामींच्या वचनांचा गाभा आणि त्यांच्या शरणागत भावनेला मी आणखी अधिक महत्त्व देऊ लागलो. आजही ते दिव्य क्षण त्या चंद्रप्रकाशाच्या गोड गाभ्यामध्ये मला नेहमीच स्मरणात राहतात. ती कृपा, ते आशीर्वाद माझ्या जीवनाला एक नवा दृष्टिकोन देऊन गेले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय.